नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्हाला तर माहितीच आहे मंडळी, आजकाल बाजारामध्ये खूप मिलावट paneer मिळतात आणि जे paneer मिळतं ते ताजंसुद्धा नसतं. तर आज आपण घरच्या घरी अगदी मलाईदार मऊ सॉफ्ट paneer कसं करायचं हेच बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे फुल क्रीम दूध. तर फुल क्रीम दूध मी इथे म्हशीचं घेतलेलं आहे. दूध इथे मी 1 लिटर घेतलेलं आहे. 1 लिटरपासून आपण हे paneer तयार करून घेणार आहोत. आता गॅसवरती इथे मी दूध हे तापवायला ठेवलेलं आहे. दूध तापवताना एक लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे दूध छान उकळू द्यायचं आहे. आता दुधासाठी जे पण आपण पातेलं घेणार आहोत ना, ते थोडंसं जाड गुळाचं घ्यायचं आहे आणि थोडंसं मोठं घ्यायचं आहे. त्यामुळे पटकन हे दूध ओतू जात नाही आणि गॅसची फ्लेम जरी स्लो असेल ना तरी आपल्याला एखादा मिनिट छान उकळू द्यायचं आहे. तर इथे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, दूध छान उकळलेलं आहे आणि दूधसुद्धा असं वरती आले बघा. पण एखाद्या मिनिट आपण ह्याला अजून छान उकळल्यानंतर ही गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद झाल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे आधी. तर तुम्ही ते बघू शकता, गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून हे मी ते खाली काढून घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला फाडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ते मी 2 चमचे विनेगर घेतलेलं आहे आणि 4 चमचे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे ना ते हळूवारपणे यामध्ये ॲड करत जायचं आहे. दूध फाडण्यासाठी आपल्याला हे पाणी एकदम ओतायचं नाही आहे, तर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एक एक चमचा असं घालून हे छान फिरवून घ्यायचं आहे बघा. तर इथे मी 1 चमचा असं हे घालून घेतलेलं आहे. एकच डायरेक्शनमध्ये आपल्याला हा चमचा फिरवायचा आहे, त्यामुळे ना जे पण paneer होईल ना आपलं ते मस्त एकदम मऊ आणि सॉफ्ट होईल, अजिबात ही चिवट होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक चमचा ॲड करत हे दूध असे फाडून घ्यायचं आहे. विनेगरचं मिश्रण घातल्यानंतर आपण जर अगदी फटाफट हे चमचा जर फिरवला ना तर आपलं paneer ना खूप हार्ड होईल आणि ते खूप चिवट होईल. तर असं होऊ नये त्यासाठी आपल्याला हळूवारपणे हा चमचा एकच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचा आहे. अगदी एखाद्या मिनिटामध्येच आपलं हे दूध जे आहे ना ते फाटलं जातं आणि त्याचा छेना तयार होतो. तर विनेगरचं मिश्रण इथे मी सगळं घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा छान असं फेटून घ्यायचं बघा. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, दूध छान फाटला गेलेला आहे. आता छेना बघा किती मस्त निघालेला आहे. आता आपल्याला पुन्हा छान असं फिरवायचंच आहे. तर तुम्ही बघू शकता बघा, पाणी छान असं वरती आलेलं आहे बघा. पाणी एकीकडे झालेलं आहे आणि छेना एकीकडे झालेला आहे बघा. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे छान असं फाटल्यानंतर आपण एखाद्या कॉटन कपड्यावरती हे गाळून घेणार आहोत. तर आधी सुरुवातीला आपल्याला चाळण ठेवायची आहे किंवा गाळणी ठेवायची आहे.
त्यानंतर असं एखादा सुती कपडा घ्यायचा आहे आणि सुती कपड्यावरती आपलं हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर चाळणीवरती एकदम टाकलत ना ते, तर त्या चाळणीतून हे जे आपण दूध फाडलेले असतं ते बाहेर निघतं, त्यामुळे आपल्याला कॉटनचा कपडाच वापरायचा आहे यामध्ये. आणि कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला घातल्यानंतर वरून थोडंसं मी थंड पाणी घालणार आहे. आपण यामध्ये विनेगर घातलं होतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे याची प्रोसेस जी असते ना ती थांबते पूर्णपणे आणि त्यामुळे paneer जे आहे ते चिवट होत नाही, छान सॉफ्ट व्हायला मदत होते. आणखीन एक महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण ज्या वेळेला हे paneer बांधून ठेवतो ना तर ते एकदम टाईटली बांधून नाही ठेवायचं आहे, म्हणजे एकदम कसून टाईट बांधायचं नाही आहे. हलक्या हाताने हे छान असं प्रेस करायचं आहे बघा, हलक्या हाताने हे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल. आणि बांधतानासुद्धा आपल्याला अगदी हलक्या हाताने ही गाठ बांधून घ्यायची आहे. आता ही टाईट बांधल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्याच्यावरती हे गाळणीवरती ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पाणी पूर्ण जे असेल ना यातून ते निघून जाईल. आणि हे जेव्हा आपण बाहेर ठेवतो ना त्यावेळेला हे फक्त आपल्याला अर्धा तासासाठीच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे आणि त्यावरती एखादी जड वस्तू ठेवायची आहे, म्हणजे छान असं हे प्रेस होईल आणि याला आकारसुद्धा चांगला येईल बघा, आणि यातील पाणीसुद्धा पूर्णपणे निघून जायला मदत होईल. आता तुम्ही बघू शकताय बघा, अर्धा तास इथं झालेला आहे माझा. आणि हे जे paneer आहे ना आपल्याला जास्त वेळासाठी बाहेर ठेवायचं नाही आहे, अर्धा तास इतकं पुरेसं होतं. आणि बघा आता जर हे paneer जे आहे ना आपण अर्धा तासानंतर बघा किती सॉफ्ट आहे बघा, मस्त एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तर आपण जास्त वेळासाठी बाहेर जर ठेवलं ना तर हे paneer कडक होतं आणि ते चिवट होतं. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला फक्त अर्धा तासानंतर हे paneer कट करून घ्यायचं आहे आणि अर्धा तासानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये 1 तास ठेवून द्यायचं आहे आणि 1 तासानंतर आपण हे काढून बघतोय. तर मी आधी हे अर्धा तास झाल्यावरती फ्रीजमध्ये 1 तास ठेवलं होतं आणि 1 तासानंतर मी तुम्हाला इथे कट करून दाखवलं आहे आणि तुम्ही बघू शकता बघा मस्त एकदम मऊ लुसलुशीत आपलं paneer इथे तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे paneer कशामध्ये सुद्धा वापरू शकता, भाजी करू शकता किंवा याचे पराठेसुद्धा करू शकता. खायला अगदी अप्रतिम लागतात. घरामध्येच इतकं छान paneer तयार होतं तर बाहेरून कशाला आणायचं. तुम्ही सुद्धा अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.